तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या bolakipatil या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की आज आझाद मैदानावरती आपले सन्माननीय जरांगे दादा जे मराठा आरक्षण आंदोलन जो लढा आहे, ज्या लढ्याच्या मागे सर्वपणाने सर्व ताकदीनिशी ते उभा आहेत आणि सगळ्या मराठी समाजाचं भवितव्य ची जबाबदारी ज्याच्या खांद्यावरती आहे तेच आपले सन्माननीय manojdadajarange. गेल्या 2.5 वर्षापासून, तसं तर इतिहास पाहायला गेलं तर गेल्या 30 वर्षापासून मराठा आरक्षण हा मुद्दा वारंवार गाजताना दिसत आहे. परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात आमदार मराठ्यांचे, एवढ्या मोठ्या प्रमाणात खासदार मराठ्यांचे असून देखील मराठ्यांचा आरक्षणाचा मुद्दा आज देखील प्रलंबित आहे. खूप बोलावं असं वाटतं मित्रांनो, खूप सांगावं असं वाटतं की आजपर्यंत या मराठी आमदार मराठी खासदारांनी ज्यांच्या ताब्यात संपूर्ण राज्य गेली कित्येक वर्ष आपण देत आहोत मतदानाच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून, परंतु अशा मोठ्या प्रमाणात असणाऱ्या मराठा समाजाकडे संपूर्ण राजकारण्यांनी दुर्लक्ष करावं हीच मराठा समाजासाठी मोठी शोकांतिका आहे. आज मुद्दा फक्त आरक्षणाचा नाहीये मित्रांनो, मुद्दा आहे माणुसकीचा. एकीकडे ओबीसी वाले म्हणतात की आम्ही आमच्या वाट्याचं जे आरक्षण आहे त्याच्यामध्ये मराठी समाजाला शिरकाव करून देणार नाही, तर दुसऱ्या बाजूला मराठा असा म्हणतोय की आम्ही देखील कुणबीच आहोत, आम्ही देखील ओबीसीच आहोत, कारण तशा त्यांच्या नोंदी हळूहळू सापडायला लागलेल्या आहेत. मग सातारा गॅजेट असू द्या, त्यासोबत हैदराबादचं गॅजेट असू द्या किंवा मुंबईचं गॅजेट असू द्या, याच्यामध्ये मराठा हा कुणबी असल्याचे प्रमाणपत्र सिद्ध झाले आहेत मित्रांनो. त्याचसोबत ओबीसी वर्गाकडून असा देखील आरोप करण्यात येत आहे की काही बोगस प्रमाणपत्र देखील याच्यामध्ये कुणबीच्या नावाने मराठा समाजाला देण्यात आलेले आहे. असो, तो चौकशीचा भाग आहे, निश्चितप्रमाणे चौकशी केली जावी, तो न्यायालयीन अधिकार आहे. पण तत्पूर्वी जे मनोज जरांगे 29 ऑगस्टला आपल्या मुंबईच्या आझाद मैदानावरती आंदोलन करण्याची ज्यांनी 6 महिन्यापूर्वी घोषणा केली होती, त्या आंदोलनाला मुंबईच्या हायकोर्टाने परवानगी नाकारली. तरी देखील जो मराठ्यांचा जो एक मोठा रेलचेल करत मराठ्यांचा एक बोलतात तसं की भगवाधारी भगवा वादळ मुंबईच्या दिशेने झेपावलं आणि आज अखेरकार ते आझाद मैदानावरती पोहोचलं आणि राज्य सरकारकडून मनोजदादा यांना एक दिवसाचं उपोषण करण्याची परवानगी मिळाली. अर्थात ही परवानगी फक्त 5,000 गाड्या, सॉरी 5,000 आंदोलक आणि फक्त 5 गाड्या एवढे लिमिटेशन्स टाकून दिली होती मित्रांनो. परंतु पहिली जी अट होती, कारण लाखो प्रमाणात आंदोलक जो आहे मराठा आंदोलक तो मुंबईकडे एकवटला. अशामध्येच आपले एक मराठा आंदोलक सतीश देशमुख, I think मी जर चुकीचा नसेल तर, त्यांचा काल हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झालं मित्रांनो. त्यांना सर्वप्रथम आपल्या सकल मराठा समाजातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि मुद्दा पुढे सुरू ठेवतो.
मराठा आरक्षण हे ओबीसी समाजातून घेईन तरच मुंबई सोडून माघारी गावी जाईन असा ठाम पवित्रा manojdadajarange यांनी घेतलेला आहे. तर दुसरीकडे शासन मात्र मराठ्यांच्या मागण्या मान्य जरी करत असलं तरी देखील कोणताही ठोस निर्णय घेण्याची शक्यता किंवा घेण्याची ताकद शासन दाखवत नाही. कारण असं जर केलं तर संपूर्ण मराठा समाज पुन्हा आंदोलनाच्या पावित्र्यामध्ये मराठा समाजाच्या विरोधात उभा ठाकला जाऊ शकतो. त्यासोबत आता आलेल्या हाती वृत्तानुसार चंद्रशेखर बावनकुळे हे जे मंत्री आहेत आपल्या महाराष्ट्र राज्याचे, त्यांनी देखील असं सांगितलंय की एकही टक्का आरक्षण ओबीसी मधून मराठ्यांना देणार नाही. तर शासन नेमकं कोणता पर्याय काढतं, आरक्षणाच्या बाबतीत कसं मराठा समाजाला न्याय देतं हे पाहण्यालायक असेल. परंतु manojdadajarange यांनी स्पष्ट सांगून टाकलंय, जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मी मुंबई सोडणार नाही. तर पुढे काय होईल ते नक्कीच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अपडेट्स देत राहू. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मराठा असाल तर नक्कीच जाणीवपूर्वक आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एक मराठा लाख मराठा. जय हिंद, जय महाराष्ट्र.